पुणे अधीक्षक लोहमार्ग लोहमार्गाचा अठरा पोलीस चालक शिपाई, पन्नास पोलीस शिपाई व अठरा पोलीस चालक शिपाई पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तसेच या ठिकाणी सगळी सूचना दिलेली आहे तात्पुरती निवड यादी संबंधी. तरी आपण पाहूयात कट ऑफ कसा गेलेला आहे. या ठिकाणी एस सी कॅटेगरीचा आहे. एस सी कॅटेगरी एक दोन तीन एकशे तेरा आणि फिमेलचा गेलेला एकशे एक. त्यानंतर एस टी एस टी कॅटेगरीचा गेलेला आहे एकशे पंधरा आणि फिमेल ब्याण्णव. N T B N T B आहे या ठिकाणी एकशे तेवीस, चौऱ्याऐंशी प्लस एकोणचाळीस. D T A D T I एकशे एकोणीसवर लागलेला आहे. N T C N T C एकशे एकोणतीस आणि एकशे सहा. N T D N T D आहे एकशे तेरा. S B C S B C ground चौतीस, रिटर्न चौऱ्याऐंशी आणि एकशे अठरा. त्यानंतर O B C O B C general एकशे पंचवीस. त्यानंतर एकशे चौदापर्यंत मेलचं आहे. E W S E W S चौऱ्याण्णव शहाण्णव या ठिकाणी या ठिकाणी हे काही राखीव आहे, त्याच्यामुळं हे नंतर बदल होऊ शकतो, त्याच्याऐवजी पुढील पाहूया. S C B C S C B सीचं या ठिकाणी लागलेलं आहे जवळजवळ एकशे वीस मार्कावर, फिमेलचं लागलेलं आहे एकशे एकवीस. अशा पद्धतीने हा कट ऑफ गेलेला आहे. ऑर्फन बावीस, ड्रायव्हर आहे एकशे पंचवीस, E W S category. त्यानंतर आहे S B C general एकशे सतरा, एकशे सहा, ओ बी सी जनरल एकशे चोवीस, चव्वेचाळीस प्लस ऐंशी, एकशे चोवीस एफ अठ्ठ्याण्णव, एकशे सत्तावीस, फिमेल एकशे एकोणीस, एक्केचाळीस प्लस अठ्ठ्याहत्तर. अशा पद्धतीनं हा कट ऑफ लागलेला आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, याची जी पी डी एफ फाईल आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तरी तुम्ही पाहू शकता.